नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत मुंदाने, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव या गावात. प्रगतशील शेतकरी दगडू पाटील यांच्या शेतात आलेलो आहोत आणि त्यांनी आपल्या श्रीकर सीड्स कंपनीची लुनार ही भेंडी लावलेली होती. तर ही भेंडीचं एक वैशिष्ट्य आहे की जवळजवळ लागते, तोडायला सोपी आहे आणि हिरवीगार एक्सपोर्ट क्वालिटी आहे.
पाच मिनिट मा फोन कर, पाच मिनिट मा फोन कर.
तर आपण त्यांच्याकडून त्यांचं स्वतःचं एक मनोगत जाणून घेऊया. नमस्कार पाटील, सर्वप्रथम आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव दगडू देवदास पाटील, राहणार मुंदानी, तालुका पराडा, जिल्हा जळगाव.
हं. बरोबर. आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौवेचाळीस त्रेपन्न एकोणनव्वद.
हं. बरोबर.
आणि भेंडी एकदम आहे, मोडाल बी भारी आहे, क्वालिटी बी आहे, अटॅक बी कमी आहे, मो मोहा एवढा येत नाही तिनावर.
बरोबर.
बाकीना व्हरायटी पण गैर आहेत आणि फुलं राहत नाही आणि एकदम फुलं मोडाल बी सोपी आहे.
मोडायला एकदम सोपी आहे. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, मोडायला सोपी आहे, हिरवेगार फळ आहे आणि एक्सपोर्ट क्वालिटी आहे. तसेच आपल्या पंचक्रोशीत जमलेले शिंदी गावातील शेतकरी प्लस व्यापारी हे पण आलेले आहेत आणि ते पण भेंडी भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांना देतात.
काय बागुजी.
तर आपण त्यांच्याकडून पण एक छोटंसं मनोगत जाणून घेऊया.
ते आज काही जाते त्याच ना पाहिजे देव
या भेंडीचं
पाटील आपलं
लोक बंद तिथे.
वैशिष्ट्य असं आहे, याच्यात जे आहे ना डिस्टन्स एकदम कमी आहे, डिस्टन्स कमी आहे आणि भरपूर उत्पन्न आहे. त्या पद्धतीने त्याला उत्पन्न भरपूर आहे आणि एकदम हिरवीगार आहे, चकाकी आहे, दव त्याला भरपूर आहे आणि याला याच्यामुळे याला आहे ना एक नंबर बा मार्केटमध्ये एक नंबर भाव राहील.
चालेल, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, मी एक सांगू इच्छितो की श्रीकर सीड्स कंपनीची तुम्ही लुनार भेंडी लावा आणि आपलं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.
पूर्ण परत.